36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील दिवशी तांडा आणि रायपूर येथील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला आणि त्यानंतर तहसीलदार सतीश सोनी यांनी नागरिकांशी फोनवर चर्चा करून बहिष्कार मागे घेण्याचं आवाहन केलं होतं आणि 2 ते 3 दिवसांनी येऊन तुमची समस्या जाणून घेऊन सोडवतो अशी आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आज 15 मे दुपारी 2 वाजता तहसीलदार गंगापूर सतीश सोनी, गटविकास अधिकारी सुभाष वाकचौरे यांनी भेट देऊन माझ्या विनंतीला मान देऊन मतदान बहिष्कार मागे घेत मतदान केलं, याबद्दल मतदारांचे आभार मानले. तांड्यावरच्या नागरिकांच्या समस्या आणि अडचणी ऐकून घेतल्या आणि त्या लवकरात लवकर सोडवण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी सरपंच संतोष जाधव, शेतकरी नेते महेश गुजर, दामू भोसले, रामचंद्र भोसले, आनंद जाधव, उमेश जाधव, रामेश्वर पानकर यांनी गावाच्या वतीने घरकुल, राशन, पाणी, दिवशी गावासाठी पोलीस पाटील, चौरी मुलांचे शिक्षण, मूलभूत सुविधांबाबत समस्या मांडल्या. रायपूर दिवशी तांडा रहिवाशांच्या समस्या तहसीलदार, गटविकास अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांनी ऐकून त्या लवकरात लवकर लिखित तक्रार स्वरूपात दिल्या तर त्या कशा सोडवता येतील यासाठी प्रयत्न करणार असं गटविकास वाकचौरे आणि तहसीलदार सतीश सोनी यांनी आश्वासन दिले. आमच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी आतापर्यंत कोणीच आलं नाही. आपण प्रत्यक्ष येऊन आमच्या समस्या ऐकून घेतल्याबद्दल आभार मानले. रायपूर गावचे विनायक पाटील यांनी राशन कार्ड का बंद झालं आणि ते चालू होणार का नाही असा प्रश्न केला. सरकार प्रति व्यक्ती 150 रुपये याप्रमाणे अकाउंट पैसे देणार आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तहसीलदार सतीश सोनी यांनी सांगितलंय. शेतकरी आंदोलनामुळे सततच्या पावसाचे अनुदान मिळाले, परंतु अवकाळी पावसांच्या अनुदानासाठी आधार प्रमाणीकरण करणे गरजेचे आहे. रायपूर गावातील राहिलेल्या 88 शेतकऱ्यांचे VK number पुढील 2 दिवसात मिळतील आणि अनुदान आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. त्यासाठी डोणगाव मंडळातील पासपीरवाडी, रायपूर, किन्हाळ, डोणगाव, पाडळसा, देरहेळ, बाभुळगावसाठी पाठपुरावा सुरू करू असं महेश गुजर यांनी सांगितलंय. दिवशी तांडा घरकुल, राशन कार्ड, पाणी पुरवठा पाईपलाईन, अंगणवाडी, जात प्रमाणपत्र, सभामंडप अंतर्गत रस्ते बाबतीत लेखी तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायत विशेष ग्रामसभा घेऊन तांड्यावरच्या समस्या सोडवण्याचा प्राधान्य घ्यावे, नाहीतर सेवालाल महाराजांच्या साक्षीने आम्ही आमरण उपोषण करू असा इशारा शेतकरी नेते महेश गुजर यांनी दिलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक कीर्तीकर, अमोल त्रिभुवन, सरपंच ताराबाई बडुगे, ग्रामसेवक जाधव, तलाठी म्हस्के, पासपीरवाडी सरपंच पती नेहरू जारवाल आदींसह तांड्यावरील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.